The news line, अचूक वेधक.
नगरपरिषद शाळा नंबर तीन चे मुख्याध्यापक अर्जुन कोळी यांच्या सेवानिवृत्तीचा दिमाखदार सोहळा. महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या कराड नगरपरिषद शाळा क्रमांक तीन चे मुख्याध्यापक अर्जुन कोळी आज सेवानिवृत्त झाले. अर्जुन कोळी यांनी गुणवंत विद्यार्थी निर्माण करण्यासाठी परिश्रम घेतले. नगरपरिषद शाळेचा दर्जा उंचावण्याचे कौतुकास्पद काम केले. शाळेमध्ये सातत्यपूर्ण विविध उपक्रम राबविले. विविध स्पर्धांमधून विद्यार्थ्यांमधील कलागुणांना समाजापुढे आणण्याचे अथक परिश्रम घेऊन काम केले. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात कराडच्या केंद्र शाळा नंबर तीनचा गौरव झाला. शाळेला अर्जुन कोळींच्या रूपाने कल्पक व मेहनती नेतृत्व लाभले. त्यांच्या अतुलनीय कार्याचा अनेक ठिकाणी सन्मान करण्यात आला. विविध पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले. महाराष्ट्रभरातील विविध शाळांमध्ये त्यांनी मार्गदर्शन केले. यशस्वी मुख्याध्यापक म्हणून अर्जुन कोळी यांची कारकीर्द दीर्घकाळ स्मरणात राहणारी व अनेकांना प्रेरणादायक ठरली आहे. कराड नगरपरिषद शाळा क्रमांक तीन ही I S O मानांकन मिळवणारी राज्यातील पहिली शाळा ठरली. शेकडो विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक, सैनिक स्कूल व नवोदयसाठी सलग अकरा वर्ष शाळेच्या विद्यार्थ्यांची निवड यासह शालेय स्तरावरील अनेक योजना व परीक्षेत शाळेच्या यशाचा आलेख उंचावत ठेवला. मुख्याध्यापक अर्जुन कोळींच्या यशस्वी वाटचालीची एबीपी माझा वाहिनीने योग्य दखल घेतली. नगरपालिका व महानगरपालिका अंतर्गत शाळातील शिक्षकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी अर्जुन कोळी राज्यातील लाखो शिक्षकांचे तारणहार ठरलेले आहेत. महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाचे अर्जुन कोळी अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र शासनाने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन अर्जुन कोळी यांचा यथोचित सन्मान केला. शिक्षकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती, शाळेचा नावलौकिक यासाठी नेहमीच तत्पर राहून कार्यरत असतानाच हसतमुखाने व पूर्ण समाधानाने मुख्याध्यापक अर्जुन कोळी आज सेवानिवृत्त झाले. कराडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती सदनात आज एका दिमाखदार सोहळ्यात मुख्याध्यापक अर्जुन कोळी यांचा सेवानिवृत्ती सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी नगरसेवक हनुमंतराव पवार, सामाजिक कार्यकर्ते संदीप पवार, शिक्षणाधिकारी, गटशिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्यासह राज्यभरातील शिक्षक, मुख्याध्यापक, विविध क्षेत्रातील मान्यवर व मोठ्या संख्येने आजी माजी विद्यार्थी व कोळी सरांचे नातेवाईक उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
The news line, अचूक वेधक.